मनापासून स्वागत. असं म्हणलं जातं की मराठी माणसाचं पहिलं प्रेम नाटक, हे सगळं वाक्य आपण नेहमी ऐकतो. आपल्याला नाटक आवडतं किंवा एखाद्या अभिनयावर आपलं आपल्याला आपलं प्रेम आहे याची पहिली जाणीव तुम्हाला कधी झाली?
अ, सर्वप्रथम मी आपल्याला सर्वांना शंभराव्या या नाट्यसंमेलनानिमित्त मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि मला बोलवल्याबद्दल धन्यवाद देतो. खरं तर मला हुरहुर होती की दुपारच्या जेवणानंतर समोर कोणी असतील का, की मी आणि करंजीकर दोघेच गप्पा मारून घरी निघून गेलो. परंतु आपण सर्वजण इथे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल मी आपला म-, मनापासून आभारी आहे. खरं तर मला विषय दिला होता की नाटक आणि मी. खरं तर मी थोडासा बदलायचा विचार करत होतो की मी आणि माझी नाटकं, तो जास्ती रंगला असता असं माझं मत आहे. पण आता तो रसच नसेल ह्यांना तर मी तरी काय करणार. पण, अ, नाटक न पाहिलेला मराठी माणूस मला नाही वाटत महाराष्ट्रात कोणी असेल. त्याने किती पाहिली असतील, काय पाहिली असतील, मला काही कल्पना नाही. परंतु नाटक या विषयावरती माझी मुलाखत घ्यावी असंही माझ्यात काही नाही. नाटक आवडतं इथपर्यंतच. तुम्ही प्रश्न काय विचारला होता मला?
नाटकावर किंवा अभिनयावर, म्हणजे मी तो आणखीन विस्तृत करतो नाटकापुरता. आपलं प्रेम आहे, आपल्याला ते अतिशय मनाला भावतं, याची पहिली जाणीव कधी झाली?
अ, पहिली जाणीव असं काय तर आठवत नाही, परंतु नाटक काय प्रत्यक्ष घडणारी कुठचीही गोष्ट ही तुम्हाला बघायला आवडतेच, कारण त्या नाटक या गोष्टीला रिटेक नाही आहे.
करेक्ट.
जसं आमच्या भाषणाला रिटेक नाही आहे, सुटलं की सुटलं. म्हणजे हल्ली सकाळची चॅनल पाहिल्यानंतर रिटेक घ्यावेसे वाटतात की परत एकदा बोला, की हे जरा चुकलं, जरा परत एकदा बोला. पण, अ, आमच्या क्षेत्राला आणि नाट्यक्षेत्राला रिटेक नसल्यामुळे, अ, पूर्ण भान ठेवून त्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. मला चित्रपट क्षेत्र या गोष्टींविषयी मला आस्था आहे. अ, मला त्यातलं जरा समजतं देखील माझं, कारण ते फिल्म मेकिंग हे माझं पहिलं प्रेम आहे. मी मागे माझ्या अनेक माझ्या मुलाखतींमध्ये मी सांगितलं होतं की जर मला आता ह्या सर्व तरुणांना आता खूप संधी आहे, त्यांच्याकडे इंटरनेट आहे, ते कम्युनिकेशन आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे आता आज समोर आहेत त्यांच्या. मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो त्यावेळेला मला वॉल्ट डिझनी स्टुडिओमध्ये ॲनिमेटर व्हायचं होतं. आता तो वॉल्ट डिझनी कुठे, त्यांचा स्टुडिओ कुठे, कोणाला कॉन्टॅक्ट करायचा, कोणाला पत्र लिहायचं, त्यावेळेला काही ईमेल नाही, फोन नाही, कोण माहिती काहीच नाही. अर्थात नंतर त्याचा मी एक माझा स्वतःचा एक ॲनिमेशन स्टुडिओ पण काढला होता, तो भाग वेगळा. पण मला चित्रपट समजतो, चित्रपट हे माध्यम मला समजतं, सर्वांगाने समजतं. पण मला त्याही पेक्षा मला कुतूहल हे नाटकाचं जास्ती आहे. याचं कारण मला आजपर्यंत नाटक ही गोष्ट समजली नाही की हे चौकोनात एका चौकोनामध्ये सगळा आशय आणतात कसा.
वा.
मी फिल्म करायला गेलो, मी आउटडोअरला जाऊ शकतो, मी इंडोरला जाऊ शकतो, मी एडिट करू शकतो, मी अनेक गोष्टी त्याला नरेशन देऊ शकतो, खूप गोष्टी मी करू शकतो. पण नाटक ही गोष्ट अशी आहे की त्यावेळेला तिथे मी समोर बसल्यानंतर माझ्यासमोर ते जग अख्खं निर्माण करायचं, ही साधी सोपी सरळ गोष्ट नाही. या आपण नुसतं म्हणतो ह्या या विंगेतनं आला आणि तो त्या विंगेतनं गेला, हे इतकं सोपं नाहीये ते. पण ते तुम्हाला बिलीव्ह करायला लावणं की हे खरं असं आहे, समोर तुमच्या दिसतंय तसं आहे, त्याच्यामध्ये कलाकार, अनेक कलाकार त्याच्यामध्ये जीव ओतत असतात, ते खरं वाटायला लागतं. मला असं वाटतं ही सगळ्यात मोठी ताकद आहे.